तर सुरू करूया बारा राशींचे राशी भविष्य. नंबर एक, मेष राशी. नवीन जबाबदारी अंगावर पडू शकते. दिवस मनोरंजनात घालवाल. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. आज चांगली बातमी कानावर येईल. मित्रांचे सहकार्य मिळेल. मनासारखे लाभ होतील. नंबर दोन, वृषभ राशी. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांशी वाद घालू नये. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगावी. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आकस्मिक धनलाभाचे योग संभवतात. नंबर तीन, मिथुन राशी. व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढेल. मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ होण्याची शक्यता आहे. अतिउत्साहीपणा टाळावा लागेल. दाम्पत्य जीवनातील मधुरता वाढेल. नंबर चार, कर्क राशी. पैशाचे व्यवहार करताना जपून करावे. कामाच्या ठिकाणी ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे आज पूर्ण होईल. कुटुंबासोबत फिरायला जाल. नंबर पाच, सिंह राशी. कामामध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. मुलांचे हट्ट पुरवाल. हातून दानधर्म घडेल. दिवस धावपळीत जाईल. आनंददायी घटना घडतील. धार्मिक कार्यात सहभाग होईल. नंबर सहा, कन्या राशी. वेळ सत्कारणी लावावा. कौटुंबिक मतभेद टाळावे. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. आज महत्त्वाचे निर्णय घ्यावे. आरोग्याच्या समस्या उद्भवतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. नंबर सात, तूळ राशी. कामाचा आवाका वाढेल. अतिभावनाशील होऊन निर्णय घेऊ नका. आहारावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक सहकार्य लाभेल. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा, योगा करावे. नंबर आठ, वृश्चिक राशी. नवीन मालमत्ता खरेदी करताना काळजी घ्यावी. लांबचे प्रवासयोग संभवतात. जुने मित्र भेटतील. आवडत्या पदार्थांचा स्वाद घ्याल. कौटुंबिक मतभेद टाळावे. रागावर नियंत्रण ठेवावे. नऊ, धनुराशी. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आज पैसे उधार देणे घेणे टाळावे. मुलांकडून चांगली बातमी कानावर येईल.
अपेक्षा जास्त ठेवू नये. ज्येष्ठ मंडळींचा सल्ला घ्यावा. दहा मकर राशी. गृह उपयोगी वस्तूंची खरेदी होईल. एखाद्या कामाचे नेतृत्व कराल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. मानसिक अस्वस्थता जाणवेल. खर्चाचे नियोजन करावे. नंबर अकरा कुंभ राशी. वस्तू खरेदीचा मोह टाळावा. रखडलेली कामे पूर्ण होतील. कुठलाही निर्णय तडकाफडकी घेऊ नये. आवडीची कामे कराल. कुटुंबात मान सन्मान प्राप्त होईल. आर्थिक धनलाभाचे योग आहेत. बारा मीन राशी. हाताखालील लोकांचे सहकार्य मिळेल. प्रिय वस व्यक्तींची भेट होईल. कामाच्या नवीन संधी चालून येतील. आज कठोर बोलणे टाळावे. मानसिकदृष्ट्या थकवा जाणवू शकतो. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.